नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथून शिर्डीकडे पायी दिंडी शुक्रवार रोजी रवाना झाली आहे. या दिंडीचे हे पंधरावे वर्ष आहे. गुरुपौर्णिमानिमित्त तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती येथून ही दिंडी शिर्डीकडे पायी जात असते. शुक्रवार रोजी सकाळी बोरगाव अर्ज येथील साईबाबा मंदिरात साईबाबाची आरती करण्यात आली. त्यानंतर तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती या ठिकाणी सर्व साईभक्त एकत्र येत गणपती मंदिरात दर्शन घेऊन शिर्डीकडे रवाना झाले. सहा दिवस हे साईभक्त पायी चालून गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिर्डी गाठतात. या पायी दिंडीचा मार्ग बोरगाव अर्ज, येसगाव, कसाबखेडा, गारज, खंडाळा, धोत्रे, शिर्डी असा या पायी दिंडी सोहळ्याचा मार्ग आहे. दरवर्षी साईभक्त गुरुपौर्णिमेच्या सहा दिवस पूर्वी या दिंडीसाठी रवाना होत असतात. यावर्षी दिंडीचे पंधरावे वर्ष असल्यानं या पायी दिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने साईभक्त सहभागी झाले आहेत. तर साई गणेश मित्र मंडळाच्या वतीने या दिंडी सोहळ्याचं दरवर्षी आयोजन करण्यात येत आहे. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.